अरे कोण बोलतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
हा हंडा आज आमच्या डोक्यावरती आहे. जर 15 दिवसात पाणी आलं नाही तर आमच्या डोक्यावरचा हंडा आज तुमच्या डोक्यावरती हाणू.
अरे कोण बोलतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अरे निषेध असो, निषेध असो, महानगरपालिकेचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
नाही कुणाच्या बापाची.
अरे पाणी द्या, पाणी द्या. अरे पाणी द्या, पाणी द्या. अरे पाणी द्या, पाणी द्या.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
पाणी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
पाणी आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं. पाणी द्या.
हजामत करा, पाण्याची हजामत करा. मुंबई आमच्या साहेबाची, नाही कुणाच्या बापाची. पक्ष प्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांचा, SHIVSENA आदित्य साहेब ठाकरे यांचा.
हे आंदोलन प्रत्येक वॉर्डमध्ये प्रत्येक वॉर्ड ऑफिसरांच्या समोर हे आंदोलन घेतलेलं आहे.
आपण पाणी टंचाई आणि दूषित पाण्यासाठी आपण आंदोलन केलंय. हे अधिकारी एवढे माजलेले आहेत ना की त्यांना वारंवार सांगून लोक आम्ही लेटर देतो, बाटल्या पाण्याच्या भरून देतो, तरी पण ऐकत नाहीयेत. हे माजलेल्या अधिकाऱ्यांना यांचं माज उतरवायचं आपण सगळ्यांनी मिळून. आणि ही आपली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची ताकद आहे. मशाल कशी बुडाला आग लागते ना ते आपण टाकून द्यायचंय. याच्यासाठी आपण मोर्चा आणलाय. काही झालं तर मागे हटायचं नाही. पाण्याचा विषय सोडवायचा म्हणजे सोडवायचा. मार्गदर्शक आता परब साहेब पण येत आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हा मोर्चा यशस्वी करायचा आहे.
की ही मुंबई आपली आहे आणि आपली आहे आणि आवाज सुद्धा इथे आपलाच पाहिजे. मला वाटतं की ही शिवसेना तीच शिवसेना आहे, ह्यांना हे माहीत नाही तर त्यांच्या आम्ही इकडे आवाज काढू शकतो तर तुमच्या अधिकाऱ्याच्या कानाखाली सुद्धा आवाज काढू शकतो. हे केस थोडा घाबरण्याला आम्ही घाबरत नाही आहोत. ह्यांना असा वाटत असेल तर मी पहिल्यापासून माझ्यावर आघाडी घ्या, पण आजचा हा इशारा यासाठी आहे की तुम्ही जर पाणी देत नसाल तर पुढच्या वेळी आम्ही मोर्चा काढणार नाही, तुमच्या खाली तुमच्या कानाखाली आवाज काढू आणि पाणी घेऊ आणि पाणी हा आमच्या हक्काचा आहे. तुम्हाला जर
जय महाराष्ट्र. राज्य नाही तर आपल्याला नुसतं पाण्यासाठी वणवण करावं लागतं, याचा विचार करा. आता फक्त हे आंदोलन होईल घरी जाऊन विसरा, असं होता कामा नये. या शासनाला आपण चटका लावायचा आहे. पाण्याशिवाय काय होतं हे दाखवून चटका लावायचा आहे. तर हे सगळ्यांनी लक्षात ठेवा.
गेली 3-4 वर्ष आपल्या निवडणुका पुढे ढकलत चालल्या आहेत महानगरपालिका आणि प्रशासनावरती कोणाचाही अंकुश राहिलेला नाही आहे. हे अधिकारी आपल्या मर्जीनुसार मनमानीनुसार कारभार करतायत, त्यामुळे हा प्रश्न उद्भवलेला आहे. त्यांना निवडणुका नको आहे या सरकारला, त्यांना जे करायचं ते आपल्या फायद्याने करायचं आहे. त्यामुळे या सरकारने निवडणुका पुढे ढकलून यांना ज्या वागणुका दिल्या जातात अधिकाऱ्यांना ते आपल्या मर्जी वागत आहेत. त्यामुळे हा पाण्याचा प्रश्न उद्भवला आहे, त्या पाण्यासाठी आपण मोर्चा काढलेला आहे. मला
आज रणरणच्या उन्हामध्ये दुपारी या माता भगिनी आलेल्या आहेत, त्याच्यामुळे विषयाची केवढी तत्परता आहे हे लक्षात येत आहे. संगमत असतं हे संगमत स्टिंग ऑपरेशन मी केलेलं आहे, मी तुम्हाला दाखवू शकतो. सर्वसामान्यांच्या घशाला कोरड आणि पैशावाल्यांच्या दारात टँकर उभे, ही अवस्था आज मुंबईकरांची झालेली आहे. या माता भगिनी या उन्हात उभ्या आहेत. मानेसाहेब सांगतात त्यांना फोटो काढा. मानेसाहेब, फोटोची गरज नाही आहे त्यांना. या महिलांना पाणी वेळेवर द्या, हेच आज मोर्चाचं स्वरूप प्राप्त होईल. कोणत्याही प्रकारची पाणी कपात नाही आहे, तलावामध्ये पाणी आहे, ते आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये. याला जबाबदार यंत्रणा आहे, निसर्ग नाहीये.
सगळ्यांना जय महाराष्ट्र. आज खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांचे लाडके विभाग प्रमुख आमदार शिवसेना नेते माननीय अनिल परब साहेब यांच्या माध्यमातून के पूर्व विभागाच्या संपूर्ण हद्दीमध्ये जे पाण्याचा, दूषित पाण्याचा पुरवठा, अपुऱ्या पाण्याचा पुरवठा आणि लोकांची होणारी होरपळ याच्या माध्यमातून शासनाचं आणि मुंबई महानगरपालिका प्रशासनाचं या ठिकाणी निषेध करण्यासाठी आज हा प्रचंड मोर्चा या ठिकाणी आयोजित केला. त्यासाठी उपस्थित अनिल परब साहेब, आमचे सर्व प्रमोद सावंत साहेब, विश्वास सावंत साहेब, शिवसेनेचे सगळे पदाधिकारी, आमच्या सगळ्या माता भगिनी निवडून आल्यानंतर मान्य कमिशनर यांच्यासाठी बैठक, यांच्याबरोबर बैठक घेतल्या, याची बरोबर बैठक घेतली, विभागातल्या अधिकाऱ्यांशी बैठक घेतली आणि सातत्याने ज्या ज्या विभागामध्ये पाणी पुरवठा कमी आहे त्या विभागात विचारणा केली असता त्या ठिकाणी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून जिथे आपण तक्रार करतो त्या ठिकाणी दुसऱ्या दिवशी पाणी येतं, दुसऱ्या दिवशी दुसरीकडे पाणी कुठे नसतं. हा जो त्यांचा लपंडाव आहे ही खऱ्या अर्थाने त्यांची हरामखोरी आहे, या प्रशासनाची हरामखोरी आहे आणि याच्या पाठीमागे एक शासनाचं षडयंत्र आहे. परंतु शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून हे आमचे सर्व शिवसैनिक कार्यकर्ते हे यांचं पितळ उघडं पडल्याशिवाय राहणार नाही आणि खऱ्या अर्थाने पितळ त्यांचं उघडं पडलेलं आहे. या सरकारवर, या प्रशासनावर कोणाचाही दबाव नाही आहे आणि म्हणून या डेव्हलपर लोकांना पाणी मिळत आहे, धंदेपोळीकांना पाणी मिळत आहे, टँकरला पाणी मिळत आहे आणि आमच्या माता भगिनी या डब्यातून पाणी, टोपातून, ग्लासातून पाणी भरतायत. ही खऱ्या अर्थाने या सरकारला लाज वाटली पाहिजे. त्यांना त्यांची जागा दाखवण्यासाठी या ठिकाणी पहिलं पाऊल उचललं आहे. मी जास्त वेळ बोलणार नाही. माननीय आमचे परब साहेब आपल्याला मार्गदर्शन करतील. त्यांच्या मार्गदर्शनाखाली याच्या पुढे आपल्याला येणाऱ्या 3 महिन्यामध्ये या सरकारची कान उघडणी करायची आहे. कदाचित कानाच्या खाली आवाज देखील काढायला लागेल, तो देखील काढायला पाहिजे, कारण निसर्गाच्या माध्यमातून कुठली अडचण नाहीये. ही मस्ती या सरकारची आहे, या अधिकाऱ्यांची आहे, या एचीची आहे, या इथल्या के पूर्वाच्या अधिकाऱ्यांची आहे. त्याचं कारण वेरावली जलाशयाच्या माध्यमातून येणारं पाणी हे तेवढंच येत आहे, परंतु त्याच्यानंतर जी वितरण व्यवस्था आहे त्या बाजूच्या असलेल्या PMGP असो, शिवटेकडी असो, मेघवाडी असो, कांतीलाल कंपाऊंड असो, शंकरवाडी असो,
मजासवाडी असो, अग्रवाल नगर असो, या सगळ्या चाचा नगर असो, फ्रान्सिसवाडी असो, या जवळच्या असलेल्या 500 मीटर असलेल्या विभागामध्ये पाणी मिळत नाही आणि तलाव भरलेले आहेत, लेवल बरोबर आहे. या खऱ्या अर्थाने अधिकाऱ्यांना लाज वाटली पाहिजे. आणि परब साहेब, खऱ्या अर्थाने जेव्हा पाणी खरोखर कमी असतं त्यावेळेला प्रशासन काटेकोरपणे त्याची अंमलबजावणी करायला पाहिजे. परंतु हे पैशासाठी लालची झालेले अधिकारी एका एका माणसाला कनेक्शन देत आहेत. यांना लाज वाटली पाहिजे, यांना शरम वाटली पाहिजे. आणि मला वाटतं त्यांना शरम वाटत नाही म्हणून आपण या ठिकाणी रस्त्यावर उतरलोय.
धिक्कार असो.
आजच्या या हंडा मोर्चासाठी उपस्थित सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि पाण्यामुळे त्रस्त झालेले सर्व नागरिक, बंधूंनो आणि भगिनींनो, आजचा हा मोर्चा, हे सगळे रिकामी हंडे तुम्ही इथे घेऊन आले, कारण आज आपण एप्रिल महिन्यात आहोत, अजून मे महिना जायचा आहे. गेले 2.5 वर्ष 3 वर्ष मुंबई महानगरपालिका नगरसेवकाच्या विना आहे. आज नगरसेवक नाहीयेत. पूर्वी ज्या वेळेला पाणी येत नव्हतं, लोक नगरसेवकांकडे येत होते. नगरसेवक महानगरपालिकेत येऊन महानगरपालिकेला जाब विचारत होते, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याला घेऊन विभागात येत होते आणि लोकांच्या पाण्याची व्यवस्था सुरळीतपणे बघत होते. गेले 3 वर्ष या सरकारने प्रशासनाच्या माध्यमातून ही जी कोई हुकुमशाही चालवलेली आहे की आम्हाला विचारणार कोण नाहीये, आम्ही काही केलं तरी आम्हाला कोण विचारू शकत नाही. पण एक विसरले ते, तुम्हाला विचारणारी ही SHIVSENA आज रस्त्यावरती उतरलेली आहे आणि ती तुम्हाला जाब विचारणारच विचारणार. गेले कित्येक महिने आम्ही हा पाण्याचा प्रश्न वेगवेगळ्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करतोय. लोकांकडे जातोय, लोक आमच्याकडे येत आहेत, आम्ही महानगरपालिकेला सांगतोय, परंतु नगरसेवक नसल्यामुळे त्यांना असं वाटतं की आमच्या बापाचे आम्हीच मालक आहोत, आम्हाला कोण विचारणार नाहीये. या अंधेरीच्या प्रश्नासाठी मी प्रमोद सावंत आणखीन पदाधिकारी जाऊन मुंबईच्या कमिशनरला भेटलो होतो. हे पाण्याचे प्रश्न त्यांच्यासमोर मांडले होते, परंतु त्यांनी मला सांगितलं 15 दिवसात पाणी आम्ही सुरळीत करतो. 15 दिवसात काय पाणी सुरळीत झालं नाही. हा फक्त प्रश्न आता अंधेरी पुरता राहिलेला नाहीये. जोगेश्वरीत आहेत, पार्ल्यात आहे. मी सकाळी एच वरती मोर्चा नेला, तिकडे बांद्रा पूर्व, पार्ला, त्याचबरोबर कलिना, बांद्रा पश्चिम, या सगळ्या भागात आज पाण्याची कमतरता आहे. मग आम्ही कमिशनरला प्रश्न विचारला, जर पाण्याची कमतरता आहे तर मुंबईत पाणी कमी झालंय का?
पाण्याला कुठला कट लावलाय का? पाणी कपातीची घोषणा झाली आहे का? तर पाणी कपातीची घोषणा कुठेही झालेली नाही. पाणी आपल्याकडे भरपूर आहे. मग जर पाणी भरपूर आहे आपल्याकडे तर मग आमच्या हक्काचं पाणी जातं कुठे? हे पाणी कोण कुठे नेत आहे, त्याला पाण्याला कुठे मुरतंय हे पाणी? हे सोडण्याचा आम्ही गेले कित्येक दिवस प्रयत्न करतोय, परंतु हे हरामखोर अधिकारी या पाण्याच्या चाव्या कुठे फिरतायत हे आपल्याला पत्ता लागू देत नाहीये. परंतु आम्ही देखील रस्त्यावर आहोत, आम्हाला देखील माहिती आहे चाव्या कुठे फिरतायत ते, कुठल्या गेस्ट हाऊसला, कुठल्या कमर्शियल बिल्डिंग मध्ये पाणी विकलं जात आहे, कुठे पैसे घेऊन पाणी देत आहेत. 400-400 रुपये मीटरला लावून पाणी विकण्याचे प्रकार चालू आहेत. इकडे इकडे जे लोकप्रतिनिधी निवडून आलेले आहेत यांच्या खिशात हा पैसा जातोय आणि याला हे सगळे अधिकारी सामील आहेत. आणि म्हणून आज आम्ही फक्त हंडा मोर्चा घेऊन आलेलो आहे तुम्हाला सांगायला की हा हंडा आज आमच्या डोक्यावरती आहे. जर 15 दिवसात पाणी आलं नाही तर आमच्या डोक्यावरचा हंडा आज तुमच्या डोक्यावरती हाणू. आज फक्त आमच्या डोक्यावर हंडा ठेवलेला आहे, पण 15 दिवसानंतर तुमच्या डोक्यावर हाणला तर पोलिसांना सांगून ठेवतो, आमच्यावरती कुठला गुन्हा दाखल करू नका. त्याचं कारण असं आहे की आम्ही तुमच्या पाण्यासाठी देखील भांडतोय. तुमच्या घरचे देखील आमच्याचकडे येतात, अहो आज पाणी आलं नाहीये, काहीतरी करा. आणि म्हणून आम्ही काही इथे अतिरेकी नाही. आज तुम्हाला माहिती आहे की मुंबई इथेच फक्त कमी आहेत पोलीस. आज मुंबईत सगळ्या वॉर्ड ऑफिसरला 2-2, 5-5 हजार पोलीस लावलेले आहेत. जसं काय फार मोठे अतिरेकी घुसणार आहेत. लोकांच्या प्रश्नासाठी SHIVSENA रस्त्यावर उतरली आहे, तर शिवसैनिकांवरती जेवढे शिवसैनिक त्याच्यापेक्षा जास्त पोलीस आहेत. मी सकाळपासून पोलिसांना हेच सांगतोय, अरे तुम्ही तर आमच्यामध्ये खरं म्हणजे सिव्हिल ड्रेसमध्ये येऊन सामील व्हायला पाहिजे, कारण जो आमचा प्रश्न आहे तोच तुमचा आहे आणि तुमच्या प्रश्नासाठीच आम्ही भांडतोय. कारण पाणी काय फक्त आमच्या घरी येणार नाही, तुमच्या घरी पण येणार आहे. आणि याच्यावरनं जर माझ्या कुठल्या माता भगिनींनी एखाद्याच्या डोक्यात हंडा हाणला तर पुढची काळजी जरा सावधपणे घ्या, आम्हाला थोडं सांभाळून घ्या. आमचे पुरुष कार्यकर्ते 2-3 दिवस आतमध्ये ठेवले तर त्यांना चांगलं जेवण बिवण द्या, पुढच्या वेळेला ते तुमची काळजी घेतील. परंतु एक गोष्ट नक्की आहे, जोपर्यंत SHIVSENA रस्त्यावरती उतरत नाही, SHIVSENA अशा प्रकारचं आंदोलन घेत नाही, जोपर्यंत यांची खुर्ची हलवत नाही, तोपर्यंत यांना जाग येणार नाही. यांना असं वाटतं की आम्हाला कोण विचारणार नाही आहे. आज मी सकाळी असा प्रयोग ठरवला की जर आता पाणी आलं नाही तर विभागातल्या सगळ्या लोकांना घ्यायचं बादल्या हंडे काय आपले सामान आहे ते घ्यायचं आणि या वॉर्ड ऑफिसरच्या घरी आंघोळ करायला जायचं. हे याची जे आहेत त्यांच्या घरी जायचं, या अधिकाऱ्यांच्या घरी आंघोळ करायला जायचं. जर आम्ही आंघोळी विना राहत असू तर तुम्हाला पण आंघोळी विना ठेवण्याची जबाबदारी आमची शिवसेनेची आहे. आताच बाळाने सांगितलं, मोर्चा येतो त्या दिवशी पाणी बरोबर येतं.
होय, बरोबर आहे.
मी वॉर्ड ऑफिसला जाणार तर पाणी बरोबर येतं, मी कमिशनरकडे जातो म्हटल्यावरती पाणी बरोबर येतं. मग हे पाणी कुठून येतं? लाईन खराब झाली तर मी समजू शकतो पाणी नाही आलं, परंतु ज्या दिवशी आमचा मोर्चा असतो तेव्हा आगे पुढे बरोबर 2-4 दिवस बरोबर पाणी येतं. जशी आपली पाठ फिरली
बरोबर आहे. 2 दिवस येते, 2 दिवस जात.
यांची चावी बरोबर फिरते. कोणाकडे? धनदांडग्यांकडे, जे पैसे देतात त्यांच्याकडे. आणि म्हणून तुम्हाला चावी फिरवणाऱ्यांना पण सांगतोय, आमच्या डोक्याची चावी फिरू देऊ नका. ती जर कधी फिरली तर कुठे कोणाला फिरवून टाकू याची जबाबदारी मी घेऊ शकत नाही. कारण असं आहे की शिवसैनिक हा जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहे. उद्या जर भविष्यामध्ये याच्यावरनाच हे पाणी प्रश्न पेटला तर तुम्हाला बसणं मुश्किल होऊन जाईल. आदित्य साहेबांनी, आम्ही नेहमी आदित्य साहेबांना सांगत असतो, म्हणून आदित्य साहेबांनी अख्ख्या मुंबईत हा कार्यक्रम घेतला की सगळ्या वॉर्ड ऑफिसवरती मोर्चे घ्या, त्यांना एकदा समज द्या. कारण नुसता हा पाण्याचा प्रश्न नाहीये. गेले 3 वर्ष मुंबई महानगरपालिका ही नगरसेवकांविना आहे. 2002 पासून म्हणजे 1985 पासून शिवसेनेकडे महानगरपालिका आहे. 92 ते 96 फक्त आपण नव्हतो, परंतु 96 पासून ही सलग महानगरपालिका आपल्याकडे आहे. या महानगरपालिकेला 2002 मध्ये 650 कोटी नुकसानीत होती, परंतु उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण आता 90,000 लाख कोटीच्या FD आपण तयार करू शकलो आणि मुंबई महानगरपालिकेकडे प्रचंड मोठ्या प्रमाणात पैसा आला. परंतु हे चोर सरकार ज्या वेळेपासून बसलं, यांनी या नगरसेवकांचे जे पैसे होते, म्हणजे नगरसेवकांसाठी जे पैसे होते, हे मुंबई महानगरपालिकेचे जे पैसे होते, याच्या ज्या FD होत्या त्या सगळ्या तोडून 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 आज मुंबई महानगरपालिकेत पगार द्यायला पैसे नाहीत अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपले पैसे दिले कोणाला? MMRDA ला. का दिले? आता तुमच्या वॉर्डामध्ये नगरसेवक नाहीये तर डायरेक्ट प्रशासनाच्या माध्यमातून कॉन्ट्रॅक्टर नेमले गेले. 1600 कोटी रुपयाचे रस्त्याची टेंडर काढली.
या 1600 कोटीच्या रस्त्याच्या टेंडरमध्ये त्यांना ऍडव्हान्स पैसे दिले कॉन्ट्रॅक्टर लोकांना. त्या ऍडव्हान्स मधला 10-10% इकडे जे लोक निवडणूक लढणारे होते ना त्यांना दिले गेले. म्हणजे कॉन्ट्रॅक्टरच्या पैशात निवडणूक लढली गेली, हे लोक निवडून आले आणि ज्या दिवशी निवडून आले त्या दिवशीपासून काम ठप्प पडलंय, कारण पुढचे पैसे द्यायला मुंबई महानगरपालिकेकडे पैसे नाही. आज सगळे रस्ते खणून ठेवले सीसी रोडच्या नावाने. आणि म्हणून हे दोन विषय आपल्यासाठी फार महत्वाचे आहेत की एक तर मुंबई महानगरपालिका आर्थिकदृष्ट्या एकदम भिकारी करून टाकलेली आहे, त्याच्यामुळे पाण्याचे प्रश्न सुटत नाही आहेत, रस्त्याचे प्रश्न सुटत नाही आहेत. तर एवढी भीक आता लागलेली आहे की तुमचा कचरा गोळा करण्यावरती पण आता मुंबई महानगरपालिका टॅक्स घेणार आहे.
पैसे घेतात, घेतात पैसे, 20-20 रुपये घेतात.
इतके वर्ष आपण मुंबई महानगरपालिका चालवली, पण आपल्याला कधी असा टॅक्स फिक्स घ्यायची गरज लागली नाही. आणि हे जे कॉन्ट्रॅक्टरला तुमच्या पैसे तुम्ही वाटताय ना, हे तुमच्या बापाचे पैसे नाही आहेत, आपले सगळ्यांचे पैसे. हे आपण टॅक्स भरतो त्याचे पैसे तुम्ही वाटताय, तुमच्या मनाला वाटेल तसं. आणि तुम्हाला कोणी सांगितलं हिंमत आहे तर घ्या नगरसेवकांची निवडणूक आणि एकदाच काय तो फैसला करून टाका. बघा पुन्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा झेंडा महानगरपालिकेवर लागतो की नाही ते. कारण मुंबईच्या लोकांना एक गोष्ट माहिती आहे की त्यांच्या चांगल्या वाईट सगळ्या प्रसंगामध्ये शिवसेनाच आपल्यासाठी उभी राहणार आहे आणि 100% ते शिवसेनेच्या बाजूने उभे राहतील. आणि म्हणून मी आता या सगळ्या गोष्टींसाठी मी माझं शिष्टमंडळ घेऊन आतमध्ये जातोय. वॉर्ड ऑफिसरना 15 दिवसाची मुदत देतोय. 15 दिवसात जर या पाण्याचा प्रश्न सुटला नाही, रोडच्या बाबतीमध्ये समाधानकारक उत्तर मिळालं नाही, तर पुढे काय करायचं हा पक्षातर्फे तुम्हाला निर्णय सांगण्यात येईल. जशा आज तुम्ही रस्त्यावर उतरलेले आहात तसे पुढचे रस्ते अडवण्यासाठी देखील आपल्याला तयारी करावी लागेल. फक्त आता आपण रिकामे हंडे घेऊन आलेलो आहोत आणि शांततेने त्यांना फक्त हंडा दाखवलेला आहे. हा हंडा बसला डोक्यात तर काय होतं, किती टाके पडतात मला अजून माहित नाही, कारण अजून हा इकडे प्रयोग केलेला नाही, कारण हंड्याचा प्रयोग नाही झालाय.
पाणी भरणार,
कानाखाली बसली तर काय होतं मला चांगलं माहिती आहे, पण हंडा मारला तर काय होतं अजून मला माहित नाही.
पाण्याने भरणार गॅस, आपोआप भरणार तो.
टेंगुळ आलं तर कुठली केस होणार नाही, काय काळजी करू नका. म्हणूनच म्हटलं की आज घाण पाणी येते, आज लोकांना प्रचंड त्रास आहे, पैसे माफिया लोक पैसे देऊन पाणी लुटतायत. या सगळ्यांवरती जाब विचारण्यासाठी मी आतमध्ये जातोय.
आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात इथे आलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि हा जो मोर्चा आहे हाही आपली सुरुवात आहे आणि याच्यापासून जी आज आंदोलनाला सुरुवात झाली आहे ती भविष्यामध्ये जोपर्यंत मुंबईच्या पाण्याचा प्रश्न संपत नाही, रस्त्यांचा प्रश्न संपत नाही, कचरा टॅक्सचा प्रश्न संपत नाही, तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहणार आहे असं आपल्याला वचन देतो. आणि तुमची सगळ्यांची जबाबदारी SHIVSENA घेते आहे, त्याच्यामुळे या आंदोलनाचं नेतृत्व SHIVSENA करते आहे, उद्धव साहेब करतायत, आदित्य साहेब करतायत, आम्ही सगळे शिवसेनेचे नेते, विभाग प्रमुख हे सगळे आंदोलनाला लीड करतोय, कारण मला अजून एका आंदोलनाला पुढे जायचं आहे, म्हणून इथेच मी थांबतो. तुम्ही सगळे इथे आलात त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे आभार मानतो. आणि लोकांच्या प्रश्नासाठी SHIVSENA पुन्हा एकदा रस्त्यावरती उतरली आहे आणि हा झेंडा असाच कायम फडकत राहील लोकांसाठी, असा विश्वास व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक लेडीज को तो लेने दो प्लीज. भाऊ भाऊ, मेरे को बिल भरना प्लीज.